नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, महाराष्ट्र केसरी झालेला sikandar shaikh हे काही दिवस झाले कुस्तीमध्ये दिसत नाही आहे, कुस्तीच्या आखाड्यांमध्ये दिसत नाही आहे, कुठल्याही त्याच्या पैलवानकीचे प्रदर्शन होत नाही आहे. तर हे तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही इथून मागच्या काही दिवसांमध्ये त्याची एकही कुस्ती पाहिलेली नसणार आहे. तर मित्रांनो, ही कुस्ती पाहिली नाही आहे कारण sikandar shaikh काही दिवसांपूर्वी हिमाचल प्रदेश येथे कुस्ती खेळायला गेलेला होता आणि या कुस्ती खेळताना त्यांना दुखापत झालेली होती आणि या दुखापतीमुळे त्यांना इथून पुढे एक महिना तरी खेळता येणार नाही. ही आपल्यासाठी खूपच दुःखद घटना आहे, कारण आपल्याला नेहमी अपेक्षा असते की सिकंदर शेखची काही कुस्ती पाहायला मिळणार आहे. कुस्ती शौकीनांच्या जो गळ्यातील ताईत आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. महाराष्ट्र केसरी झाल्यापासून आपल्याला उत्सुकता असते sikandar shaikh विरुद्ध कोणीही कुस्तीगीर असो, कोणीही मल्ल असो, त्या मल्लाची कुस्ती आपल्याला पाहायला उत्सुकता असते. त्या मल्लाची जे, जे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर कशा प्रकारे sikandar shaikh कुस्तीचे डावपेच खेळत असतो, तर ही आपल्याला उत्सुकता ही नेहमीच राहून असते आपल्या मनामध्ये. आणि सिकंदर शेखवरती प्रेम करणारेही जे कुस्ती शौकीन जे असतील तर त्यांनाही आवडत असतील या सिकंदर शेखची कुस्ती खेळताना, तर त्यांच्यासाठी ही खूपच दुःखद घटना आहे. तर मित्रांनो, आशा करतो sikandar shaikh हा लवकरात लवकर बरा होईल आणि काही येत्या काही दिवसांमध्ये, येत्या काही महिन्यांमध्ये आपल्याला sikandar shaikh आखाड्यावर दिसणार आहे. कोणताही पैलवान समोर असो, पण आखाड्यावर फक्त सिकंदर शेखच असणार आहे. तर मलाही आवडेल sikandar shaikh आखाड्यामध्ये खेळताना, तालमीमध्ये खेळताना किंवा कुस्त्यांच्या या मैदानामध्ये समोरच्या पैलवानाशी लढताना. तर आपण फक्त आशा करूया आणि शुभेच्छा देऊयात तर sikandar shaikh हा लवकरात लवकर बरा व्हावा आणि कुस्त्यांच्या या मैदानामध्ये त्याचाच उजाळा असावा. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद पैलवानांची माहिती मिळत असते आणि या पैलवानांची संपूर्ण प्लेलिस्ट ही आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच पैलवानांच्या माहितीसोबत किंवा किस्स्यांसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.